जनसामान्यांच्या आरोग्याच्या हितासाठी नवजीवन अॅडव्हान्स होमिओपॅथिक क्लिनिक, अशोका मार्ग, नाशिक आणि सुरभी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं एक विशेष मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलंय. हे शिबिर वीस मे दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. या शिबिराचं आयोजन प्रख्यात छातीरोगतज्ञ डॉक्टर अनिर्बन बंडोपाध्याय आणि होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर आशा भोसले पाटील यांनी केलंय. या दिवशी मोफत सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध असतील. प्रसिद्ध छातीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिर्बन बंडोपाध्याय यांचा मोफत वैद्यकीय सल्ला, पी एफ टी टेस्ट म्हणजेच फुफ्फुस कार्यक्षमतेची तपासणी, ई सी जी हृदय तपासणी, ब्लड शुगर तपासणी, होमिओपॅथिक सल्लामसलत मोफत, त्याचबरोबर होमिओपॅथिक औषधांवर पन्नास टक्के सवलत. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे नागरिकांनी विविध वैद्यकीय प्रणालींचा लाभ घेत समग्र आणि प्रभावी आरोग्य सेवा मिळवणं. डॉक्टर अनिर्बन बंडोपाध्याय आणि डॉक्टर आशा भोसले पाटील यांच्या म्हणण्याप्रमाणे आजच्या काळात होमिओपॅथी आणि ॲलोपॅथीसारख्या वैद्यकीय पद्धतींचा एकत्रित उपयोग रुग्णाच्या आरोग्याच्या दृष्टीनं फारच उपयुक्त ठरतो. अचूक निदान आणि लक्षणांवरील तात्काळ नियंत्रण यासाठी ॲलोपॅथीचा प्रभावी असून तर होमिओपॅथी दीर्घकालीन बरेपण आणि प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त ठरते. हे शिबिर सर्वांसाठी खुलं असून गरजू आणि वृद्ध नागरिकांनी विशेष संधीचा लाभ घ्यावा, आयोजकांनी असं आवाहन केलंय. स्थळ नवजीवन अॅडव्हान्स होमिओपॅथिक क्लिनिक, अशोका मार्ग. वेळ सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत. दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी. तारीख लक्षात ठेवा. मोफत तपासणी आणि समग्र आरोग्य सेवेसाठी अवश्य उपस्थित रहा.